सचिन म्हणजे दहा नंबर, धोनी म्हणजे सात नंबर, रोहित म्हणजे पंचेचाळीस आणि विराट म्हणजे अठरा. क्रिकेट प्रेमींसाठी हे फक्त नंबर नाहीयेत, तर एक भावना आहे. खेळाडू हिट तर त्याची जर्सी सुपर हिट. बऱ्याच वेळेला खेळाडूंचा जर्सी नंबर ही त्यांची बर्थडेट किंवा त्यांचा लकी नंबर असतो, पण विराट कोहलीच्या बाबतीत असं नाहीये. काय आहे अठरा नंबरचं कारण? तर त्याचं कारण असं, वयाच्या अठराव्या वर्षी विराट दिल्ली संघाकडून रणजी खेळत होता. त्या दिवशीचा खेळ संपेपर्यंत विराट चाळीस धावांवर होता. जेव्हा विराट खुश होऊन घरी परत आला, त्याच रात्री त्याच्या वडिलांचं निधन झालं आणि तो दिवस होता अठरा डिसेंबर दोन हजार सहा. दुसऱ्या दिवशी वडिलांचे अंत्यसंस्कार करून विराट मैदानात आला आणि त्याने दिल्ली संघाला विजय मिळवून दिला. तो दिवस विराटसाठी लाईफ चेंजिंग दिवस ठरला. म्हणून त्या दिवसापासून आपल्या वडिलांची आठवण म्हणून त्याच्या जर्सीवर दिसू लागला अठरा नंबर. आज विराट क्रिकेटचा राजा म्हणून ओळखला जातो, पण त्याचं हे यश बघायला त्याचे वडील नाहीयेत. पण आम्हाला खात्री आहे, जेव्हा शतक पूर्ण करून विराट आकाशाकडे बॅट दाखवतो ना, तेव्हा त्याचे वडील त्याचं हे यश नक्की बघत असतील. विराटच्या क्रिकेट प्रेमाला संवाद सेतूकडून मानाचा मुजरा. गोष्ट आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.